काय बाई एक अर्धी शेंग पाहायला भेटू राहील. फवाराय फवारायला फवारू फवारू पार अं, भुजा गेल्या कामातून बापे माणसांच्या. त्याला भाव नाही टाव नाही काही नाही, आका गेला सडून.
मी काय म्हणतो,
आपणच बसाव सोलीत.
हां बोला.
आजपर्यंत गजराबाई कोणाला नाही म्हणली नाही, म्हणणारच नाही तर तिनं लय पोराला करून देईल आणि आपल्याकडे नाही म्हणणार आहे का?
नाही म्हणतच नाही. आपल्याला ना लई पोरांना करून देईल.
आपण कुठे ते ऊस कापली. चल हा येड बस.
हाय हाय इकडंच हो.
नमस्कार मॅडम,
नमस्कार.
नमस्कार, बोला.
बसू का?
हा बसा बसा.
मॅडम लय आशा आलं बघा तुमच्या नावावर. आम्ही
काय म्हणता, कुठून आले तुम्ही?
आम्ही आता लय लांब लांब गावचे, ते झारखंडचे, मी बिहारचा, उस्मानाबादचे.
हा का,
हां
लय आशा ना आले का?
हां
मग तुमच्या आशा काय मांडीवर बसायची काय?
नाही
थोडे
हा बोला.
बाई बाई एक काम करा ना, आम्हाला तिघांना लावून द्या ना.
हां हां, तिघांना लावून द्या. तुम्ही मला ओळखलं का मी कोण आहे?
हा मग ओळखलं ना
कोण आहे मी?
मॅडम आहे ना.
अहो मी आहे मॅडम, पण तुम्हाला कोणी सांगितलं मी असे लावून द्यायचे कामं करते?
अहो तुमची पार पेपरला जाहिरात आली ना आजपर्यंत.
काय मी लय लोकांना लावून देते म्हणून?
मग तो किती पोरण लावून दिला आजपर्यंत? प- पाच पोरण पोरण लावून दिलं तो आतापर्यंत. मग आम्हाला लावून दिला ना काय होय?
आम्हा तिघांना द्या लावून बुवा असं.
मी पाच पन्नास पोरांना लावून दिलं,
त्यांना काय काय लावून दिलं, आम्हाला दमाला लावून द्या, पण लावून द्या.
हां आम्हाला थोडं दमाना लावा पण द्या लावून बुवा असं.
हां
पण मी ते हे धंदे केले नाही कधी.
हो मॅडम तुम्ही केलंय ना.
तुम्ही काय म्हणते पेपरला आले फार?
मग
मला बरं काय पेपरला कोणी काय म्हणलं नाही, कोणी मायावर काही.
मॅडम तुमचं डायरेक्ट वर आलं, वर वर आलं, वर
हा वर आलं?
येडिंगला नाव आलं तुमचं, येडिंगला येडिंगला नाव आलं तुमचं वर.
हेडिंगला नाव आहे तुमचं फार.
ए बाबा मी ऑपरेशन करून मोकळी बसेल आणि काय चावळतो?
पण तुमचं नाव तर वर आलं ना.
नाव आलं का वर? मी म्हणले काय चावळू राहिला.
माझं नाव नाव वर आलं ना.
आणि तुम्हाला कोणी सांगितलं पाच पन्नास पोरांना मी लावून दिलं आतापर्यंत?
मग ते पेपरमध्ये होतं म्हणा,
पेपरमध्ये आम्ही वाचलं.
काय मी पाच पन्नास पोरांना लावून दिलं?
हा ना
पेपरमध्ये आपण वाचलं ना.
या गोष्टी काय अशा पेपर आउट करायच्या राहत्या का?
वाचलं. ते आता रे हो.
आता तुम्ही गपचिप कोणाला कोणाला लावलं काय? तुम्ही पेपर आउट केलं का?
अहो तुमच्या काय अधिकारी लावून द्यायचा ना. बरं सांगा मॅडम, तुम्ही आज मॅडम तुम्ही आजपर्यंत किती पोर लावले?
अहो तो अधिकार सगळ्याच बायांका राहतो,
खरं बोला.
खरं बरं किती पोर लावले तुम्ही आजपर्यंत?
पण मानावऱ्यानं मला विचारलं नाही, तुम्ही कोणी विचारणार आहे? तुम्हाला कसं काय सांगू मी?
आम्ही लांब
आम्ही लांबून आलोय थोडंसं.
तुम्ही लांबून आले, तुम्ही काय मायवाला इंटरव्ह्यू घ्यायला आले काय? माय नवऱ्यानं आतापर्यंत मला विचारलं नाही.
बाय बाय तुम्हाला तुम्ही आम्हाला लावून दिले तर आम्ही तुम्हाला सुद्धा करू तिघ जण.
आम्ही
आणि माया नवऱ्याला जर माहिती झालं का पाच पन्नास पोरां त्याला सोडून मी पाच पन्नास पोरांना लावून दिलं म्हणल्यावर तो मला ठेवीन का?
मग आम्ही करू.
आम्ही करू.
तुम्ही करायची काही गरज नाही पडली मला. मानावर आहे मला भक्कम करायला.
आता
काय चावळ्या त्या काय नाही. तुम्हाला कोणी मावाला नंबर दिलाय? कसे काय आले तुम्ही इकडं?
आम्ही पे पेपरला पाहिलं ना, तुमचा ॲड्रेस पाहिला, नेमकं झालं.
पेपरला काय पाहिलं?
ॲड्रेस पाहिला नेमकं चालू आम्ही.
काही बाई कोणाला बी लावून देते असं?
हा, लय जणांना पाच पान लावून दिली.
हां नाही तो लय पाच पन्नास पोरं लावले, पाच पन्नास पोरं लावून तो लावून दिले.
वा माई जिंदगीमध्ये मी मानावरा सोडून कोणाका पाहिलं सुद्धा नाही, तुम्ही म्हणते पाच पन्नास जणांना लावून दिलं.
बाई तुया का आधी कार्य लावून द्यायचं म्हणून तो लावून द्यायला पाहिजे आम्हाला.
अधिकार तो प्रत्येक बाईचा अधिकार आहे तो,
तुया काय म्हणून तू लावून देती ते.
हा,
पण ती तिच्या तिच्या नवऱ्याला सोडून कस काय कोणाला बी लावून देईन? काय चावळा ते तुम्ही?
आता बाई तर आपल्या आता
काय चकले का काय बाई? येड्यात बिड्यात काढू राहिले काय? येडे झाले तुम्ही काय?
बाई जाऊन दे मर्द्या, तुमचं केवढं आहे अंदाज
म्हणजे
वजन
वजन
तर वजन तर मायवाला गंज आहे.
किती?
तुम्हाला काय करायचं माय वजनाशी?
नाही,
तुम्हाला काय मला उचलून डोंगरावर नेऊन ठेवायचं एक काय?
जसं तुमचं वजन आहे तसं तुम्ही लावून देत असेल ना.
मला नाही समजू राहिलं बाबा काय. मी अशी फालतू बाई नाहीये. तुम्हाला चुकीचा ऍड्रेस मिळालाय.
ते आपल्याला नाही का म्हणते म्हणे तिने एकही पोर सोडलं नाही म्हणे.
एकच सोडा नाही, सगळ्यांना लावून दिलं.
हा जेवढे पोर आले तेवढे एक एक परत जाऊन दिलं नाही.
एवढ्यांना एकही नाही, एक जाऊन नाही दिला परत.
अहो मी माझ्या जिंदगीमध्ये मानावरा सोडून कोणाका पाहिलं नाही, कोणाला लावून नाही दिलं. तुम्ही काय चावळ सुटले?
बरं जाऊन दे मर्दी,
तुम्ही काय काही तुमचे काही कोणा सांगितलंय तुम्हाला माशी येऊन असं बोलायला?
एक पोर लावायचे तुम्ही किती पैसे घेतात?
किती घ्यायचे
एक पोर लावायचे तुम्ही किती पैसे घेतले आजपर्यंत?
मी लावूनच देत नाही कोणाला, तर पैशाचे काय तुम्ही तुम्हाला रेट सांगत बसू मावाला?
म्हणलं आता बाई बाई आपल्या न- नडून बसू, नडून नडल्या नडून बसू.
मग आता? नडून पाहून राहिले आम्हाला, नडून
नाही नाही, नडून पाहायचा नाही प्रश्न, पण मी हे धंदेच केले नाही ना आजपर्यंत.
नडून नका पाहू.
तेव्हा तुम्हाला सांगितलं कोणा बा मी किती पैसे घेते?
बाय तुझं एकत तुझं एकत नाव
काय
नाव
नाव तर माझं इकतच, त्याच्याबद्दल वाद नाही, पण मायवाला नाव आहे ना वेगळ्या पद्धतीने इकत आणि तुम्ही वेगळ्या पद्धतीने चावळू राहिले.
म्हणून तो परत लावून देती. बर बरं मॅडम नाही ना आजपर्यंत एका पुला नाही लावलं बघा, पाच पन्नास पोर लावले तिनं, पप्पूरला एका नाही लावलं,
हा हा ना, एवढे लावले पुरल्या नाही, पोरांनाच लावून दिलं, पोरांनाच लावलं.
पोरं लावलं पोरं लावलं, खूप लावलं तिला, खूप लावलं.
मला नाही कळू राहिलं तुम्ही काय म्हणता. असे फालतू कामासाठी माझ्याजवळ वेळ नाहीये. तुम्ही तुमच्यावाला काम बोलाय बोलणं जर संपलं असेल तुम्ही येऊ शकता.
नाही ना हो, आम्ही लई लांबून आलो ना आता.
नाही ना, लय लांबून आलो आम्ही मॅडम.
हम्म मग तुम्ही लय लांबून आले, तुम्ही काय मायवाला हिशोब घ्यायला आले काय? मी आतापर्यंत किती पोरांना लावून दिलं?
नाही नाही हिशोब बाई तुम्ही आम्हाला लावून द्या, आम्ही तुम्हाला तिघं मिळती करू.
करू
मला काय कोणी करायची गरज नाही. मानावरा बघ कमी,
काही करावं, रातभर करू,
आपण मॅडमला रातभर करू,
रातभर मानावरा माझ्याजवळ राहतो, मला गरज नाही कोणी रातभर करायची.
तुझ्या नवऱ्या घेऊन तुझ्या नवऱ्याला करू, तू तुला करू,
तुलाय करू,
मानावऱ्याला करू म्हणजे
त्याला करू, तुला करू, तुझी सासू
तुलाय करू,
मायनावऱ्याला काय करू?
तुझी सासू घेऊन त्या सासूला
माय सासू फार पंच्याऐंशी वर्षाची झाली, माय सासूला कुठून करते?
तरी तिला करू आपण, करू करू आम्ही तिला सोडणार नाही, तिला केल्याशिवाय सोडणार नाही.
तरी करू आम्ही, सोडणार नाही.
तुमच्या नावाची कंप्लीट करू का आता मी एक?
का बरं
मग नाही नाही कंप्लीट करू.
का बरं?
का बरं
तुम्ही काय चावळू राहिले? तुला करू, तो नवऱ्याला करू, तो सासूला करू,
आणि ते इकडे नाही करायचं, पंचवटी जाऊन करू आपण,
हम्म,
म्हणजे
पंचवटी जाऊन करू.
पंचवटीत करू.
पंचवटीत
हा
हा,
काय आला?
पार्टी करू तुला.
पार्टी
पार्टी
जेवणाची पार्टी करू.
पण मग मी काय म्हणते, मी तुम्हाला करूनच नाही देणार, तुम्हाला लावूनच नाही देणार. तुम्ही आम्हाला पार्टी का अशी देऊ राहिली?
नाही नाही आम्हाला
मला तुमची पार्टी नको बाबा. माझ्याजवळ बक्कळ पैसा आहे, माय मी जाईन पंचवटीमध्ये, माझ्या सासूला घेऊन जाईन, नवऱ्याला घेऊन जाईन.
मी काय म्हणतो, तुमचे दाबो कमी, आमची लय अडचण आहे.
नाही नाही, माझ्या दाबायची काही गरज नाही. मानावरा भक्कम आहे, तोची तो दाबीन.
हां नाही द्या ना.
आणि तुमची अडचण जर असेल तुम्ही तिकडं जा, तुमची अडचण तिकडं दूर करा, दुसरी क माझ्याजवळ होणार नाही.
आमच्या तिघांच्या बायकांना सांगितलं तुम्ही गाजराबाईचे धारा आणि आणि तिला करा आणि मग ती तुम्हाला लावून देईन. मग मग आमचं काय चुकलं, लय लांबून आलो.
लावून देईन.
गजराबाई कोणाला धरून देत नाही, कोणाला लावून देत नाही. हा, आणि घालून द्यायचा तर विषयच नाही राहिला, त्याच्यामुळे तुम्ही ते काही चावळूच नका.
गजराबाई यायचं का पाना, यायचं का पाना.
हम्म मी त्याच्या पाहूच शकत नाही. हा, तुमच्यापेक्षा मानावरा तिघांपेक्षा बी लय हँडसम आहे.
ये ते नवरा कुठं चाटायचं आम्हाला, तुझा नवरा कसं आहे?
नवऱ्याचं काय करायचं?
मग मला मी तो वाले त्याच्या पाहून मला कुठे ते चाटायचंय?
अहो ये खोल चल,
त्या का काय लॉलीपॉप आहे का काय मी चाटीत बसू?
ये खोल चल खोल, ये खोल चल खोल.
हं,
फॉरवर्ड चाललं आमचं.
खोलवत चाललं मग
हा
हा ना.
पोटाला पोटभर जेवत जा ना.
अहो त्याच्याकरता आलो ना तुझ्या.
हा
म्हणजे कसं काय
ते
माझ्याकडे काही कार्यक्रम आहे काय तुम्ही जेवाय करता आले माक?
अरे तो कुठं जावळ तो विषय नाही, पण मी काय म्हणतो गजराबाई आम्हाला तिघांना ना खरंच लावून दे.
मी ते धंदे करीत नाही. मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला हात जोडून सांगते, तुम्ही कुठे बी जा आणि तुमची काय अडचण आहे ती दूर करा.
येना कांगण्याला लावून दिलं, येना बाबूरावला लावून दिलं, येना कुमाराला लावून दिलं, येना त्या गणप्याला लावून दिलं, संप्याला लावून दिलं, सगळ्यांना आम्हाला सगळे ॲड्रेस आहे ते.
हा सगळ्यांना लावून दिलं. तर आम्हा तिघांना दे लावून एवढ्यांदा. आम्ही आता मग परत नाही कोणी आणणार का हो? आम्हा तिघांना का होईना बा मनापासून.
आम्ही लय मनापासून करू तुला, इतकं मनापासून करू का परत नाव नाही घे, तू नावच
हा
अहो तुमच्यापेक्षा माझ्याकडे लय स्टँडर्ड स्टँडर्ड पोरं आले, लोक आले, तरी मी त्यांना लावून नाही दिलं.
काढ. लावलं तो लावलं,
नाही नाही, मी ते धंदेच करीत नाही तर.
तो परत दिवशी का पोराला लावून दिलं, लावून दिलं का नाही परत दिवशी?
मग
अहो परवाच्या दिवशी मला करायचंच नव्हतं, मी कसं काय कोणाला लावून देईन?
तुला लावून दिला परत दिवशी एक पोर कांचा काय बोलत तू, वम गाडात लावून नाही दिलं कधी?
नाही लावून दिलं. नाही हो, काय
त्या पोराला
होमगार्डात?
हा
हा, होमगार्डात लावलं.
आणि मग ना आम्ही काय म्हणतोय,
मग तुम्ही काय चावळू राहिले?
आम्हाला कुठेतरी लावून येते,
कुठं तरी लावून दे
मग असं म्हणा ना, आम्हाला कुठंतरी लावून दे. तुम्ही म्हणते का गजरा मॅडम आम्हाला लावून दे, कुठं लावून देऊ?
आम्हाला कंपनीत लावून दे, एस टी मंडळात लावून दे, पोलिसात लावून दे, होमगार्डात लावून दे, कुठे पण तुझ्या हाताला लावून दे.
कंपनीत दे, कुठंही लावून दे कामाला असं.
अरे देवा, म्हणजे तुम्ही त्या पोरांची बात करू राहिले का?
हा
हा
अहो मग ते पन पाच पन्नास पोरांना नाही मी लावून दिलं, असे शे दीडशे माणसं झाले त्यांना मी लावून दिलं.
आणि मग आम्ही का आलो
हिनं आजपर्यंत दीडशे पोरं लावून घेतली, लावून
मग
हा लाव लावले लावले मी लावले.
लावून घेतलं का नाही तू? हां मग आताच आम्हाला देणार लावून,
मग मग देईन ना लावून. मग तुम्ही असं बोलायचं ना, असं काय चावळू राहिले तुम्ही?
तो आम्हाला लावून जर दिलं ना आम्ही खरंच तिघं जाऊन तुला करू
हां
करू
काय करू
काहीतरी चहा पाणी.
चहा पाणी काहीतरी करू.
मी चहा पाणी बिगर घेतल्याचं मी करीतच नाही कोणाला.
मग त्याच्याकरता म्हणलं तुझ्या नवऱ्यालाही करतो, तुझ्या सासूला करतो, तू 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 तुला करतो.
आणि मग सगळ्यांना करतो आम्ही. मग आम्ही ते म्हणतो
बरं मग तुम्हाला नगरपालिकेत काम चालेल का तिघांना बी?
काय चाललं आम्हाला, काय चाललं, काय चाललं?
काही चालेल आम्हाला, काही चालेल.
हां नगरपालिकेत आहे बाई काम, तरी तुम्हाला वीस वीस बावीस बावीस हजार रुपये पगार मिळेल.
हाय का नाही?
हा
हा, पहा बरं, भारी काम झालं बरं का.
हा एक काम आहे तुमच्या ना बायोडाटे ते ना तुम्ही मला व्हॉट्सअप करा.
चाल ना
बर चालेल
हा तुमचं फायनल काम करून देईन मी, काय टेन्शन घेऊ नका, देते करून.
चालेल चालेल, बरं झालं.
बाई. तुम्ही आम्हाला आम्हाला लावून जर दिलं ना आम्ही तुम्हाला मागून करू ते का या आळूपाळी खाली
हम्म.
हा
मागून करेल चालेल ना
मागून केलं चालेल ना.
काय पण
पेमेंट तुम्हाला.
ते मी
पेमेंट पेमेंटचं काही टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला सांगल.
हां हां कारण कसं आम्ही राहिलो माणसं गरीब माणसं,
हां हां
असं तुम्ही माझ्या आताच बा
आम्ही जर आम्ही तलेवर तालेवर जर असतो ना आता तुला लावलं असतं पर पर आता कसं जाऊ आमचा प- पगार पाणी होईल का त्या टायमाला आपण इलाज करू.
लगेच करू.
बरं बरं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, व्हॉट्सअप करा मला.
बरं मग काय करू आम्ही?
तुम्ही ना काहीच टेन्शन घेऊ नका. आता तुम्ही घरी गेले का तुमच्या कागदपत्राची लिस्ट आहे ना मला व्हॉट्सअपला पाठवा.
हां
तुम्ही तुमच्या कागदपत्राची लिस्ट मला पाठवली का मी लगेच समोरच्या अधिकाऱ्याशी बोलते, तुम्हाला लगेच दोन चार दिवसातच जॉईनिंग लेटर येईन.
बर बर
हां पण तुम्हाला एक सांगते, कामावर यायचं खायचं नाही, कोणाला रिकामटं डोकं लावायचं नाही.
बाई
नाही
परत एकदा काम मिळून जर काढून टाकलं तर परत मी तुम्ही म्हणशान का तुम्ही काहीतरी शिफारस करा, मला जमणार नाही.
बर
बाई तू आम्हाला काम लावलं का आम्ही रातभर करीतच जाऊ दिवसभर करीत राहू.
हां
आम्ही तुला आम्ही ना काम एकदा बेलागलो ना आम्ही सोडणारच नाही.
सोडणारच नाही.
नाही नाही ते काय एवढं तुम्हाला उपता नाही देईल, तुमच्या तिघांच्याच नावाने नगरपालिका केली, त्याच्या शिपा राहत असत्या.
हा का
बर
हां शिपा राहत असत्या.
बाई? आता घाम गळो सुरा आम्ही करू. हा घाम गळो करू आपण.
हां लय करू.
अहो आता काम करायचं म्हणल्यावर घाम गाळणारच आहे, असं थोडी तुम्ही काय जगाच्या इरायतच काम करू राहिले आणि जगाच्या इरायतच घाम गाळू राहिले काय?
पार गुडघे फोडू फोडू करू आपण.
बरं मग आता काय करते?
नाही गुडघे फोडायचं काही काम नाही तिथं, करायचं तरी काय तिकडे काय गुडघे फोडायला तुम्हाला काय थोडी ते लावण्या लावण्या चालायचंय.
पण ते ट्रॅक्टरवर यांगा लागत ते. बरं बाई बाई ए बाई एका ठिकाणी मध्ये हात नाही घुसला म्हणजे गुडघे टेकून हात घालायला लागतो.
हा मग गुडघे टेकून घाला ना हात.
हां
मग ते गुडघे कसं लागतील का नाही?
तो तुमच्या मनाचा प्रश्न आहे. तुम्हाला
एका टायमाला च च पेंटीवर करावं लागत चटी का?
हां
तुम्हाला आहे ना काम पाहायचं काम केलं मी, आता ते कसं करायचं काय करायचं तुम्हाला तिडलं पुढचं.
चला आपण चटणी सोडू सोडू करू.
चला चटी सोडू सोडू करू चला.
हा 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 चड्ड्या सोडू सोडू करा, नाही ते चड्ड्याच काढून या घरून.
जाऊ का? केली बाई कबूल बघा.
केली हो कबूल, बरं झालं.
मग बाई ना तू तूच करायची कारण बाई ना आधी ना तीन चार म्हणजे शेजारीच्या पोरं लावली त्याच्यामुळं बाईला सवय लागली सवय लागली तिला.
हा ना.
काय बाई आली तिघची तिघं गपकन आणि म्हणे बाईंना पाच पन्नास जणांना लाव, बाईनी पाच पन्नास पोरांना लावून दिले. मी तर बोटच मोजायला लागले बाई. हां कोणा माया का काय कॅमेरा धरेल होता का काय मा- पाच पन्नास पोरांना लावून दिलं बाई. पहिले तर माई धडधडच वाढली होती, पण नंतर जेव्हा ते म्हणले ओम गार्डात लावलं काहींना, त्याच्यावर माई ट्यूबलाईट पेटली बाई. काही काही नुसते आडाने येडेच येते बाई माझ्याजवळ. जाऊ दे, देते गरीबाचे पोरे देते काम करून तेवढं.
लावून तिथे म्हण ना.